नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव ज्ञानेश्वर गणपती आवलकर. माझ्या फ्रूट कंपनीचं नाव आहे श्री सिद्धेश्वर फ्रूट कंपनी. माझं गाव आहे नरखेड. नरखेड म्हणजे मोहोळपासून एक बारा किलोमीटर अंतरावर. अधिक आज मी ardour सीड्सचं विराट या कंपनीच्या वतीनं आम्हाला कार्ड आलं, तर त्यानुसार आम्ही आज बघायला आलो. कार्ड बघायला यायचं म्हणायच्या ऐवजी आम्ही रोज ऑर्डरच ardour सीड्सचं विराटच भरताव. तर विराट ही व्हरायटी अशी आहे मित्रांनो की कुठल्या जरी रनिंगला भरली तुम्ही, एक्सपोर्टसाठी भरा, लांबच्या रनिंगसाठी भरा, आज आम्ही हिला सहा सहा दिवस गाडीत टाकतो. ह्याचं गाडीत टाकायचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याची कॅनोपी, ह्याचं जी वजन, जी ह्याला जी ताकद. तर अतुल सर तुम्ही जरा इकडे या, बोट आज हा माल कलकत्त्याला चाललाय. हे ह्या मालाची आम्ही बारा टायर गाडी लावलेली आहे. ह्याच्यावरती आज आम्ही दोघ जण उभं राहत आहोत. तर आज आम्ही दोघ जण उभं राहिलोय. तरी ह्याचं आज कॅनोपी काय आहे बघा, ही उतरतोय आम्ही कलिंगडावरून आता, तरी पण ह्या मालानं आवाज सोडलेला नाही. ह्याचं बघायचं कारण म्हणजे ही ज्यावेळेस kaliangad झिरो स्टेजला असतं, झिरो स्टेज ती हाईट गाडीची नऊ फुटापर्यंत जाते. झिरो स्टेजच्या कलिंगडाला काय होणे हे जबाबदारीसाठी या विराटनं ह्याच्यातली जी कॅनोपी, ह्याच्यातली जी ताकद वेगळ्याच तयारची प्रकारची तयार केलेली आहे. त्यामुळं आज आम्ही ह्या वराठीला जास्त जास्तीत जास्त मान्यता देत आहोत. या वराठीचं नाव आहे विराट ardour सीडचं. ही कटिंग बघायची गेलं तर एवढं तयार होऊन सुद्धा हे हे जी कॅनोपी बघा, हे दाबलं तरी बी काय होत नाही, तुम्ही किती ताकदीने दाबा. तर हे जे क्वालिटी जी आहे ही दूरच्या रनिंगला एक्सपोर्टसाठी आम्ही कुठेही भरतो. शेतकरी बांधवांनो, ही व्हरायटी बिंदास लावा, ह्याच्यात काही सुद्धा तकलीफ येणार नाही. आणि ह्याच्यातले एम्प्लॉय असे आहेत, तुमच्या व्हरायटीला जर प्रॉब्लेम आला तर तुमच्यापाशी कमीत कमी दोन तासात जर तुम्ही सकाळी कॉल केला तर एम्प्लॉय तुमच्यापाशी तयार राहू शकतोय. त्याला कुठलाही व्हायरस येऊ द्या, कुठलाही काही होऊ द्या, तुमच्यापाशी ते एम्प्लॉय दोन तासात उभा राहतोय. त्यामुळे तुम्ही ही व्हरायटी बिंदास लावा. ह्याच्यासाठी आमची पण मान्यता आहे, सगळ्यात जास्त मान्यता पाहिजे व्यापाऱ्याची, तर ह्याच्यात शंभर टक्के मान्यता आमची आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास्तपैकी ही व्हरायटी लावा. आम्ही लांबच्या रनिंगला भरताव, जवळच्या रनिंगला भरताव, काही सुद्धा आतापर्यंत तकलीफ आली नाही. आणि आमचा विराट कंपनीचा ही माल भरत असताना हे जे आमचे मित्रमंडळी आहेत, आता मार्केटमध्ये भरपूर नवीन व्यापारी आलेले आहेत, पण त्यांच्यात दोस्ती कधीच निर्माण होत नाही. आज ही गणेश दादा आहेत, मार्केटमध्ये कमीत कमी वीस वर्ष झालं काम करतात, पंधरा वर्ष झालं काम करतात, तर ह्यांच्या संग दोस्ती आमची अशी, आज जर मला या कुर्डवाडी क्षेत्रात माल कमी पडला तर दादा तुमची गाडी कुठं आहे, हित आहे, तर हे आम्हाला इथं मदत करतात. अतुल दादा, हे अतुल काळे, समीर भाई, बालाजी दादा, हे आमच्या इकडे वेळापूरचे व्यापारी संतोष कदम, ह्यांच्याकडून सुद्धा आम्हाला भरपूर मदत होती. त्यामुळे ही विराट कंपनी काय करते, याचा एक ग्रुप तयार करते, जिथं कटिंग चालू आहे तिथून आम्हाला सगळं मार्गदर्शन होत जातंय. आणि त्याची जी क्वालिटी आहे ती बिनधास्त शेतकऱ्यांना लावावी, एक नंबर क्वालिटी आहे. याची मेन मुद्दा म्हणजे याचा वेल लवकर वेल्टिंग होत नाही. आणि टनेज म्हणलं तर आता अडीच एकराचा प्लॉट आहे, कमीत कमी माझ्या अंदाजे उत्पन्न इथं नव्वद टन माल निघेल. आज इथली हार्वेस्टिंग चालू आहे, बारा रुपये रेटनं माल घेतलेला आहे. तर ह्या अडीच एकरामध्ये नव्वद टन माल कंप्लीट भरून निघेल. आता सध्याला एक गाडी लावलेली आहे. कुणाला जरी बघायचं असलं तरी आज कार्यक्रमात उपस्थित नसलेल्या लोकांनी सुद्धा उद्या येऊन बघू शकतात की आज ह्या मालाची क्वालिटी काय आहे आणि माल किती पडतोय. बरेच लोक म्हणतात इथं माल पडत नाही, एवढा पडत नाही, असं पडत नाही, पण त्यांनी उद्या सुद्धा येऊन बघावं. आज कार्यक्रम झालाय, आज माल निम्मा काढलाय, उद्या निम्मा माल काढणार आहोत.